ही जी रॅबीजची लक्षणं आहेत ती दिसू लागतात. ह्या स्टेजला प्रोडॉर्मल स्टेज असं म्हटलं जातं. थर्ड स्टेज आहे ती म्हणजे ॲक्यूट न्यूरोलॉजिकल फेज. ह्या फेजमध्ये जंतू पूर्णपणे मेंदूवर कब्जा करतात आणि मेंदूला कब्जा केल्यामुळे पेशंट एकदम रेस्टलेस होतो. पेशंट आजूबाजूच्या लोकांना चावायला लागतो किंवा डॉक्टरांना चावायला येतो. जी लोकं दिसतात त्यांच्या अंगावर चावायला जातो. तर अशा वेळी पेशंट एकदम हायपर ॲक्टिव्ह होतो, पेशंट एकदम रेस्टलेस होतो. त्यामुळे त्याला बांधून ठेवावं लागतो, कारण तो हायपर हायपर ॲक्टिव्ह होतो वर व दुसऱ्यावर अटॅक करायचा प्रयत्न करतो. दुसरं तीस ह्याचं दुसरं लक्षण आहे ते म्हणजे hydrophobia. जेव्हा आपल्या पेशंटला rabies होतो तेव्हा तो पाण्याला घाबरतो, पाणी बघितलं की बेचैन होतो, पाण्याला घाबरून सैरावैरा पळू लागतो. दुसरा म्हणजे aerophobia, म्हणजे जसं की फॅन चालू केला, पंखा चालू केला, वाऱ्याचा जोराचा झुळूक आला की पेशंट सैरावैरा पळू लागतो, वाऱ्याला घाबरू लागतो, ह्यालाच aerophobia असं म्हणतात. चौथी स्टेज आहे ती म्हणजे कोमा. अशा हळूहळू पेशंटची नर्वस सिस्टीम पूर्णपणे डाऊन होते आणि पेशंट कोमामध्ये जातो. आणि ह्याची लास्ट स्टेज आहे, पाचवी स्टेज आहे ती म्हणजे डेथ. ह्याच्यामध्ये पेशंट लास्ट स्टेजला पेशंट मरतो. तर जर तुम्हाला एखादा कुत्रा चावलेला आहे, तो rabies असू दे किंवा साधा कुत्रा असू दे, आणि आपल्याला त्याच्याविषयी नक्की माहिती नाही की हा कुत्रा कसला आहे, त्यावेळी काय प्रिकॉशन्स घ्यावे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही लगेच जाऊन ती rabies झाल्या rabies कुत्रा चावलेली जखम आहे ती पंधरा मिनटे स्वच्छ प साबणाने घासून घासून फ्लो पाण्याच्या फ्लोखाली म्हणजे नळाच्या फ्लोखाली ती पंधरा मिनटं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यावर नंतर डेटॉल, आयोडीनसारखे औषध लावायचं आहे. नंतर जेवढा जेवढं शक्य होईल तेवढा लवकर डॉक्टरला भेटणं गरजेचं आहे. डॉक्टरकडे जाऊन जे अँटी rabies vaccines असतात, जे डब्ल्यू एच ओने जो डोस निर्धारित केलेला आहे ते पाच डोस तुम्ही कंपल्सरी घेणं गरजेचं आहे, तरच तुमचं ह्या रॅबीजमधनं तुम्ही तुमचा बचाव होऊ शकतो. जर तुम्ही लेट केलात आणि जर ते सिम्पटम जर का मेंदू स्पायनल कॉर्डमधनं मेंदूपर्यंत जे व्हायरस गेले तर त्यातून बचणं अशक्य असतं. त्याच्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. सर्वसामान्य माणसांना ज्यांना ह्या रॅबीजविषयी काही माहिती नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते जागृत होतील व रॅबीजमधून त्यांचं हे ते पूर्णपणे बाहेर पडू शकतात. दुसरं म्हणजे जर तुम्ही घरी पेट डॉग असतील किंवा तुमचे घरी पाळलेले डॉग असतील तर त्यांना व्यवस्थित व्हॅक्सिनेटेड ठेवा, म्हणजे त्यांना rabies होऊ नये म्हणून प्री प्रिकॉशन्स म्हणून जी इंजेक्शन्स देतात ती इंजेक्शन्स तुम्ही द्या, म्हणजे ते घरामध्ये तुम्ही ह्या कुत्र्यांना सेफली बाळगू शकता. तर आमच्याकडे बरेच पेशंट येतात की कुत्र्याचं नख लागलं, मांजराचं नख लागलं, इंजेक्शन घ्यायचं की नाही, तर आम्ही त्यांना सजेस्ट करतो की तुम्ही इंजेक्शन्स घ्याच, कारण कधी पण prevention is always better than cure. धन्यवाद.